शासनाची मागणी जी आहे ती त्यांनी जे सांगितलेली आहे ती मागणी सत्य आहे.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा, आणि मी नागेश लांजे. पुन्हा एकदा थोट सावरगाव ग्रामपंचायतीतून आपण या ठिकाणी आलो आहोत आणि आज या गावचे ग्रामस्थ श्री शेषराव शिवमूर्ती कोरुळे यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. भारतीय लोकशाहीमध्ये ग्रामपंचायतीला या दोन हजार पंचवीसमध्ये पंधरावा वित्त आयोगाचा भरघोस निधी आला होता आणि त्या पंधरावा वित्त आयोगामधून जो निधी आला त्याचा जो सावळा कारभार झाला आहे त्याची तपासणी करण्यासाठी या गावचे ग्रामस्थ श्री शेषराव कोरनुळे या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. एकंदरीत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण त्यांची आता तब्येत ढासळत जात आहे. तिसरा दिवस आहे, शुगर लेवल कमी होत असताना प्रशासकीय स्तरावरून कुठल्या हालचाली झाल्या आहेत का, त्यांना कुठले फोन आहेत का आणि एकंदरीत हे प्रकरण एक कुठंतरी पुढं गेलं आहे का, आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी या गावचे माजी सरपंच यासोबत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल, एकंदरीत आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, ग्रामपंचायतच्या वतीने जो काही या ठिकाणी सावळा गोंधळ आहे, जो काही बोगस कामं झाले, त्याबद्दल काय सांगाल आपण?
खरं तर खेद वाटण्यासारखी गोष्ट आहे. आज तिसरा दिवस असूनसुद्धा प्रशासनातील एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. या उपोषणकर्त्याची परिस्थिती आता क तब्येत ढासाळत चालली आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो, लवकरात लवकर अगोदर तुम्ही या प उपोषणकर्त्याची चौकशी करा, त- तब्येतीची चौकशी करा. आधी उपोषणकर्त्याचे मागण्या काय ते ते बघा आणि उपोषणाची मागणी जी आहे ती त्यांनी जे सांगितलेली आहे ती मागणी सत्य आहे. या या गोष्टीला या अपहार करण्यासाठी या अं, ahmedpur panchayat समितीचे गटविकास अधिकारी, तत्कालीन गटविकास अधिकारी जे आहेत ते प्रामुख्याने यामध्ये दोषी आहेत. रीतसर महाराष्ट्रामध्ये असे प्रकरणं भरपूर झालेत. आपल्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायतचे असे जे प्रकरण आहेत हे सुद्धा आपण उघडकीस आणावे आणि या गावामध्ये गटविकास अधिकाऱ्याच्या हा मध्यस्थीने हा प्रकार ग- उघडकीस आलेला आहे.
एकंदरीत अशा भविष्यामध्ये याच न्यायव्यवस्थेने जर या ठिकाणी न्याय दिला तर भविष्यात कोणतेही सरपंच, ग्रामसेवक किंवा गट विकास अधिकारी असे अपहार करण्याचं धाडस करणार आहे असं तुम्हाला म्हणायचे. एकंदरीत माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असेल असेल कारण तुम्ही याच्या अगोदर सरपंच होतात, ही एकंदरीत ही बिलं उचलली गेली या ठिकाणी असं मला कळतंय की इथं महिला सरपंच आहेत, या ठिकाणी उपोषण सुरू असताना ते इथे एकदाही आलेले नाहीत किंवा गेली सात महिने झालं मासिक सभा किंवा ग्रामसभा नाही, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सात महिन्यापासून नाही, ग्रामपंचायत ही नवीन जे आली जवळपास चार वर्षे साडेचार वर्षे झाले, एक दोन ग्रामसभा झाल्यात, तर त्यानंतर एकसुद्धा ग्रामसभा झालेली नाही.
दोनच ग्रामसभा झाल्या.
आणि मासिक सभेचं आम्हाला माहीत नाही, मासिक सभा सदस्याची असते, ते सुद्धा आमच्या रेकॉर्डला असेल, समजा झाले असेल ते, परंतु रितसर गरम मासिक सभाही झाली नाही आणि ग्रामसभाही झाली नाही.
म्हणजे कोणत्याही जनतेला या ठिकाणी विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा सदस्यांना विश्वासात घेतलं नाही, तरीही या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस लाखाचे बिलं उचलले गेलेत आणि या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने या सर्व गोष्टींवर कारवाई होईल अशी मला वाटते. या ठिकाणी नक्कीच प्रशासनाच्या वतीने कारवाई होईल. आणि एकंदरीत सर, इथं असं मला समज ऐकण्यात आलं की इथले जे चालू सरपंच आहेत त्यांचे babasahebpatil जे काही सहकार मंत्री आहेत त्याच्या निकटवर्ती किंवा राजकीय हस्तक्षेप आहे, पण एकंदरीत असं पाहता स्वतः सहकार मंत्री babasahebpatil हे अशा गोष्टीला विरोध करतात की त्यांनी भ्रष्टाचार होऊ देत नाहीत, त्यामुळं ते न्याय देतीलच. आणि मला वाटते या ठिकाणी जो गावातील पक्षांतर आहे ते या वेळेला तात्पुरतं बाजूला ठेवून त्यांच्या समर्थनात उभं झालं पाहिजे, तर थांबतील का आणि कशा प्रकारे या ठिकाणी सहकार्य वाढलं आहे गावकऱ्यांना, काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितपणे babasahebpatil या गोष्टीला सहमत राहणार नाहीत. त्यांनी खरोखर ज्यांनी अपहार केलेला आहे त्यांच्या योग्य ती शिक्षा करण्यासाठी ते सहकार्य करतील आणि मी ग्रामस्थसुद्धा या गोष्टीला पाठिंबा देणार नाहीत. सरपंच जरी सहकार मंत्र्याचे पाठीराखे असतील किंवा कोणी काही असेल तरीसुद्धा जी सत्य घटना आहे त्या घटनेसोबत संपूर्ण ग्रामस्थ सोबत आहेत.
एकंदरीत राजकीय घडामोडी जे काही राजकीय पक्षांतर असतं इतर बाजूला ठेवून ह्या गोष्टीचा न्याय मिळणं गरजेचं आहे. आपण थेट उपोषण करते शेषराव कोरमुळे शेषराव कोरमुळे यांना भेटूयात. काय सांगाल सर, तुमची एकंदरीत आत्ता तब्येत खालावली आहे, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तुम्हाला कुठे कोणत्या ऑफिसमधून शासकीय प्रशासन फोन आले आहेत का?
नमस्कार सर, मी शेषराव शिवमूर्ती कोरमुळे उपोषणकर्ता बोलतो आहे. आजपर्यंत मी उ उपोषणाला बसून तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस आहे. माझ्याकडं फक्त राजगीरवाड म्हणून ग्रामसेवक साहेब तीन दोन दिवस झालं येत आहेत, पण दुसरं कोणी माझ्याकडं आलेलं नाही. तलाठी साहेब एक वेळेस आलेले आहेत, दुसरं कोणी आलेलं नाही.
पोलीस प्रशासनातून इथं आणि डॉक्टर वगैरे येत आहेत का?
डॉक्टरची तपासणी दोन वेळेस चालू आहे.
पोलीस प्रशासनाचं
पोलीस प्रशासनाचे पी आय रात्री येऊन गेलेत आणि दोन दिवस झालं मी बसलो आहे, आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी माझ्याकडे पोलीस प्रशासनाचं कोणीही आलेलं नव्हतं.
म्हणजे एकंदरीत या प्रकरणामध्ये गावकऱ्यांचं समर्थ वाढत असताना पण प्रशासकीय स्तरावर आणखी कुठल्या जास्त हालचाली होताना दिसत नाही. पण नक्कीच आज गावकऱ्यांनी जर सकळ पूर्ण गावकऱ्यांनी या समर्थनात उपोषण उठवण्याचा आता एक ठाम धरला आहे, त्यामुळं लवकरच शासन स्तरावर या निकाली काढावेत आणि लवकरात लवकर या उपोषणकर्त्याच्या मागण्या कोणत्या आहेत आणि जो काही गैरकारभार झाला आहे ते प्रशासनाच्या वतीने नक्कीच त्याच्यावरती गुन्हे दाखल होतील संबंधितांवर. कारण एक या ठिकाणी तुम्ही उपोषण चालू असताना एक गावचा प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी सरपंचाचं काम होतं, ते येऊन गेलेत का?
सरपंच साहेब अजून कुणी आले नाहीत माझ्याकडं.
याच गोष्टीतून समजून येते की जर तुमच्याकडे न्याय असेल, जर तुम्ही भ्रष्टाचार केला नसेल तर एक कदाचित ठामपणे येऊन तुम्ही बोलू शकला असता. या ठिकाणी सरपंच किंवा कोणत्याही गोष्टी येऊन त्यांनी दखल घेतलेली नाही. त्यामुळं यानंतर पुढे प्रकरण जाण्यापेक्षा या तत्पूर्वी प्रशासकीय स्तरावरती आपल्या या तालुक्याचे सहकार मंत्र्यांनी फोन करून प्रशासकीय संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन हे प्रकरण निकाली काढावं आणि हा निकाल झाल्यानंतर हे न्याय देण्यासाठी भारतीय राज्यघटनेचा विजय असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राजघटनेचा, आपल्या लोकशाही राज्याचा, या गावचा, एकंदरीत या उपोषणकर्त्याचा हा विजय असणार आहे. आणि भारतीय लोकशाही आपली एक अशी लोकशाही आहे की या ठिकाणी सर्व लोक एकत्र येतात आणि त्या लोकांच्यावर लोक प्रशासन चालतं. त्यामुळं हा न्याय आणि निकाल लवकरात लवकर लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ह्या भारतीय आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेचा आणि ह्या कलमा या लोकांवर गुन्हे दाखल होते तर काय वाटते काका तुम्हाला?
व्हायलाच पाहिजे.
आदरा Marathwada Live News, सावरगाव इथून ahmedpur.